आणि महाराज भगवंताची कीर्तनाची भलती आवड. रोज सकाळी उठायचा आणि उठल्यानंतर आईला आवाज द्यायचा, आई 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 ग, कीर्तनाची वेळ झाली. आई म्हणायची कीर्तन कीर्तन कीर्तन, रोज कीर्तन. अरे कुर्मा, तुला कोपरापासून हात नाहीत, तुला कमरेपासून गुडघ्यापासून खाली पाय नाही, रोज तुला कोण नेणार कीर्तनाला? आणि आता छोटा राहिला नाहीस बरे, बावीस वर्षाचा झालाय चांगला. म्हणे आई बावीस वर्षाचा झालो खरा, पण सांग काही कामाला आलो का मी, काही उपयोगाला आलो का? पण यात माझा काय दोष ग? फक्त तू आजच्या दिवस मला कीर्तनाला घेऊन चल, उद्या तुला म्हणणार. आईचे डोळे पाणवले. आईने त्या कुर्मदासाला पाठीवर घेतलं आणि पाठीवर घेऊन कीर्तनाला निघाली. डोक्याला गोपीचंदन टिळा आहे, कमरेला लंगोटी आहे, गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. वाळवंटामध्ये कीर्तन चालू होते. भानुदास महाराजांचे, नाथ महाराजांचे जे पंजोबा आहेत त्यांचे कीर्तन चालू होते. आईने कीर्तनात आणून सोडले. वाळवंट माणसाने गच्च भरून गेलाय. पोटावर फरफटत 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 कुर्मादास भानुदास महाराजांच्या समोर आला. महाराज कीर्तनामध्ये सांगत होते, ज्याला कीर्तनाला यायचंय त्याने सुरुवात सर्वात आधी यावं, समोर बसावं. भानुदास महाराजांनी कुर्मदासाला पाहिले. आलास कुर्मा? हो बाबा आलो. कसा आलास? आईने आणून सोडलं बाबा. आईला कशाला त्रास द्यायचा, किती दिवस त्रास देणार? म्हणे बाबा काय करणार? बाबा म्हणे आता घरी कसा जाशील बरे? यावर कुर्मदास म्हणाला, बाबा आता मला घरी जायचंच नाही. म्हणे झालं आजचं आमचं शेवटचं कीर्तन. आजचं कीर्तन झालं की उद्या आम्ही पंढरपूरला निघून जाणार. उद्या काल्याचं कीर्तन. एकदा काला झाला की इथून हाला.
म्हणे बाबा मी येऊ का हो पंढरीला? भानुदास महाराज म्हणे कुर्मा, तुला कीर्तनाला यायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण नेईल पंढरपूरला? म्हणे तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतोच, बघा येतो की नाही. भानुदास महाराज उगाच मन राखण्याकरता कुर्मदासाला म्हणाले ठीक आहे चल पंढरपूरला. महाराज रात्री कीर्तन झालं, सारे वारकरी वाळवंटामध्ये झोपले आहेत. कुर्मदास भल्या पहाटे उठला, रात्रीच उठला, गोदावरीचे स्नान केले आणि गोदावरीचे स्नान करून फरफटत फरफटत पंढरीचा रस्ता धरला. हळूहळू तांबडं फुटू लागलं, लोक हळूहळू हळूहळू उठी उठू लागले आणि हा कुर्मदास येणाऱ्या जाणाऱ्यांना विचारू लागला, हाच पंढरीचा रस्ता आहे का? हो म्हणे, इथून जा पुढे जा. परत पुढे गेल्यावर विचारी, हाच पंढरीचा रस्ता आहे का? असं विचारत विचारत या कुर्मादासाने बीड गाठलं. बीड गाठल्यानंतर हनुमंताच्या मंदिरावर गेला, वेशीवर गेला आणि आवाज दिला, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरपूरच्या वाटेवर आहे, सर्वांनी माधुकरी आणावी हो माधुकरी आणावी. संपूर्ण गावातील लोकांकडून या कुर्मदासाने माधुकरी जमा केली. भानुदास महाराजांची दिंडी आली, सर्वांची खाण्यापिण्याची सोय झाली. भानुदास महाराजांनी कुर्मदासाला पाहिलं, आलास कुर्मदासा? म्हणे हो बाबा, आपण सांगितलं आणि मी आलो. थांबले, प्रवचन झालं, हरिपाठ झाला, कीर्तन झालं. महाराजांनी सांगितलं उद्याचा मुक्काम हा मांजर सुंबा येथे होईल. रात्री सारे वारकरी पुन्हा झोपले. साऱ्यांना झोपून पुन्हा कुर्मादास खरडत खरडत निघाला. या कुर्मादासाने पुढे मांजर सुंबा गाठले. तेथेही भिक्षाटन करून माधुकरी मागून सर्व वारकऱ्यांची भोजनाची व्यवस्था केली आणि एक एक मुक्काम या कुर्मदासाचा मागे पडू लागला. येरमाळा आला, बार्शी आली, बार्शी पुढे एक लहुळ नावाचं गाव लागलं. त्या लहुळ नावाच्या गावामध्ये दिंडी आली. त्या ठिकाणी भानुदास महाराजांचं प्रवचन झालं, कीर्तन झालं, भोजन प्रसादी झाली. भानुदास महाराज कुर्मदासाजवळ आले.
कुर्मदासाजवळ आले आणि विचारलं, म्हणे कुर्मा आता एक मुक्काम राहिला. म्हणे बाबा आता नाही येऊ शकणार. का? काय झालं? इतक्या लांबवर आलास आणि एका मुक्कामासाठी नाही म्हणतोस होय? आता जो कुर्मदास पालता होता महाराज, हा कुर्मदास उताना झाला. उताना झाल्यानंतर भानुदास महाराजांनी पाहिलं सगळं पोट कुर्मदासाचं सोलून निघालं होतं. प्रचंड जखमा झाल्या होत्या. मोठ मोठे खडे, मोठ मोठे दगड या कुर्मदासाच्या पोटामध्ये रुतून बसले होते. रक्त बंबाळ झाला होता कुर्मदासाचा. ज्या कुर्मदासाने सर्व वारकऱ्यांची सुविधा केली, अन्न पाण्याची, भोजन प्रसादीची भिक्षाटन केले, माधुकरी मागितली, साऱ्यांसाठी या कुर्मदासाने अन्न गोळा केलं, पण स्वतःच्या पोटामध्ये मात्र एकही अन्नाचा कण नाही गेला. कारण काय? विचार केला महाराज, घरी मलमूत्र आई धुवत होती आणि पंढरीच्या रस्त्यावर कोणाला सांगणार, म्हणून या कुर्मदासाने पाणी सोडलं, पाण्याचा त्याग केला, अन्नाचा त्याग केला. भानुदास महाराजांचे डोळे गहिवरले, हृदय भरून आलं. कुर्मदासा, हे काय रे केलंस बेटा? बाबा घरी राहून काय केलं असतं बरं? निदान आपली कृपा झाली, आपला आशीर्वाद फलीभूत झाला, म्हणून पंढरीच्या वाटेवर तरी आलो. बाबा आता पंढरपूरला गेल्यावर माझा पांडुरंगाला निरोप सांगा. या कुर्मदासाचे या जन्मीचे कर्म कमी पडले, या जन्मात या कुर्मदासाला तुझे चरण पाहण्याचे भाग्य मिळाले नाही. पण गुरु कृपा झाली तर पुढच्या जन्मी अवश्य तुझ्या चरणाच्या दर्शनाला पंढरीला येईल. भानुदास महाराज जड अंतःकरणाने पंढरीला आले. चंद्रभागेमध्ये भानुदास महाराजांनी स्नान केले. दर्शनासाठी भानुदास महाराज बारीला उभे राहिले. पांडुरंगा समोर आले. नेत्र मिलन झालं भानुदास महाराजांचं आणि पांडुरंगाचं. नेत्र मिलन झाल्यानंतर मनातील भाव भानुदास महाराजांचा पांडुरंगापर्यंत पोहोचला आणि पांडुरंगाने रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी वारीवर लक्ष असू दे, मी जरा लहुळला जाऊन येतो.
गरुडाला आज्ञा दिली. पांडुरंग गरुडावर बैसून लहूळ या गावावर आला. लहूळ या ठिकाणी येऊन त्या कुर्मादासाचे मस्तक आपल्या कुशीत घेतले, मांडीवर घेतले. डोक्यावरून पांडुरंग हात फिरवू लागलाय. त्या कुर्मदासाने डोळे उघडले, पाहतो तर आज पांडुरंगाच्या मांडीवर आहे, पांडुरंगाच्या कुशीमध्ये आहे. पांडुरंग म्हणे, विठ्ठल भगवंत म्हणे, कुर्मदासा तू माझ्यासाठी इथपर्यंत आलास, बोल तुला काय हवंय, तुला काय देऊ? म्हणे आपण आलात हीच माझ्यासाठी कृपा आहे, आता मला दुसरं काही नको. आणि जर तुम्हाला द्यायचंच असेल तर फक्त एक वरदान द्या, फक्त एक आशीर्वाद द्या. ज्या गुरूंच्या कृपेने, ज्या गुरूंच्या आशीर्वादाने आज माझ्यासाठी पंढरीच्या विटेवरून तुम्हाला लहूळ या गावी यावं लागलं, तेच सद्गुरू मला जन्मोन जन्मी लाभो, तेच सद्गुरू मला जन्मोन जन्मी लाभो. इतका अधिकार असतो महाराज भक्तीमध्ये. कुर्मदासाची भक्ती इतकी होती, भक्ती इतकी असावी. भक्तीला कुठली सीमा नसते महाराज. सीमेमध्ये राहून भक्ती केलीच जात नाही, भक्ती करताच येत नाही महाराज. सीमेमध्ये राहून भक्तीमुळे तो परमात्मा वेडा होतो. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. हेची थोर भक्ती आवडती देवा, हीच भक्ती भगवंताला आवडते महाराज. देवाला वेड करणं सोपं आहे का हो?